हा मैदा घेतला एक पाव आणि चवीनुसार मीठ टाकू, थोडंसं मीठ टाकू. आणि हा ओवा घेतला, ओवा टाकणार. याला असं थोडंसं मॅश करून टाकायचं. ओवा टाकला आणि तेल तेल टाकायचं. कोणी डालडा टाकते, कोणी तूप टाकते, मी तेल टाकलं. तर याला मिसळून घ्यायचं. तेलाने असा कुरकुरीतपणा येतो. हा अशा प्रकारे आता पाणी सोडून देऊ. एकदम असं कडक भिजवायचं समोसाचं, एकदम कडक भिजवायचं. अशा प्रकारे भिजवून ठेवायचं आणि याला अर्धा तास असं कपड्याने झाकून द्यायचं, सुती कपड्याने असं झाकून द्यायचं. हे आलू घेतले होते अर्धा किलो, याला उकडून टाकले. आता मिरची, लसण, धनिया आणि सोप हे हे मिक्सरमधून केलं होतं, याला मिळवून टाकायचं. गाजर, कांदा, कोथिंबीर, हळद पावडर आणि थोडंसं मिरची पावडर, मीठ स्वादनुसार. हा भरीत आलू बोंड्याचा आपण असा करून घेतला. बघा अशा प्रकारे करून घ्यायचा. तेल कमी टाकायचं याच्यामध्ये, कारण की आपण तळणार आहोत ना. अशा प्रकारे झालं. आता आपण आलू बोंडे बनवायला सुरुवात करू. अशा प्रकारे सर्व करून टाकायचे. बघा तर समोसे झाले आहेत. याला आपण काढून टाकू.
तर कसे वाटले समोसे? या खायला.